हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. बड्डे साजरा केला बघा यशचा. यशचे मम्मी पप्पा आले होते गावावरून. यशच्या आत्याची वास्तुक शांती पण आहे ना उद्या, त्यामुळं यशचे पप्पा मम्मी आलते. हे बघा यशची मम्मी आहे, म्हणजे माझी मुलगी. कितीतरी वर्षात ना आज एकत्र आहे बघा बड्डे करायला, नाहीतर तर आम्हीच करत होतो. ही यशची बहीण आहे काळी बघा. <laughs> लयच कुणाव झाली बघा, काय करावं. जरा काळी सावळी लय फिरती उन्हात तिथं. तर चाललंय यशला वावळायचं. आमचा माऊली पण बसला आहे. हे बघा यशची मम्मी आणि यशचे पप्पा आहेत, गावावरून आलेत. तर कशी आहे माझी मुलगी, जावई, नात? हाय काळी सावळी पण छान दिसते. यश गोरा आहे बघा, बहीण जरा काळी सावळीच आहे. चला यशची मामी आली बघा ओवळायला. आपला घरगुतीच केला आम्ही, नाही कुणाला बोलवलं. बड्डे केला रात्री. आज गेली बघा, पावसामुळं त्यांना जाताच आलं नाही. लय पाऊस आहे मुंबईला. तर गेले आता, नेले गाडीत सोडवायला त्यांना तिकडं आत्याच्या इकडं. मुलांनी यशच्या मामाने घेऊन गेलेत. तर चालाय चालले बड्डे. आता मी घेतले ओवळायला, सुनबाईचं झालं ओवळून. यशला कपडे घेतले आम्ही, ड्रेस. दरवेळेस घेतो आपलं साध्या पद्धतीनेच करतो आम्ही, पण ह्यावेळेस कसं जरा यशची मम्मी पप्पा आलती. दरवेळेस नसतात ती, पण ह्यावेळेसच कशी काय नशिबाने आलीत काय माहीत. नंदीच्या ह्याला आले ती ती वास्तुक शांतीला. मग अगोदर म्हणली बड्डे करतो नंतर जातो तिकडं. तर पावसाने नुसता थैमस घातला इथं आज. दोन तीन दिवस झालं पाऊस आहे मुंबईला. ही यशची बहीण आहे. जरा काळी सावळी आहे दिसाय, पण छान आहे बघा. नाका डोळ्यांनी छान आहे दिसाय. आणि ती उन्हात लय शाळेत जावं लागतं उन्हात सायकलवर, ते जास्तच काळी दिसते. वडील आहेत त्याचं बघा माऊली, ह्याचे यशचे माऊली लय भीतो त्यांना.
चला तर मग असा आपला साध्या पद्धतीने आम्ही बड्डे साजरा केलेला आहे. कसा केला सांगा. यशचे पप्पा कसे आहेत, यशची मम्मी कशी आहेत सांगा. ही मामा आला बघा यशचा, म्हणजे मुलगा माझा. माझ्या भावाचा फोटो लावलाय बघा मी वरती. कुंकू गेलं माऊलीच्या डोळ्यात. यश लय खुश आहे बघा, मम्मी पप्पा आल्यात ती लय म्हणजे लय खुश. तर आता केक कापायचं चाललंय, केक कापायचं चालू आहे. केक घ्या म्हणलं कापून. हे बघा माऊली पण कापू लागतोय. तर हे जावं आहेत बघा, ही मुलगी आहे, हा यश आहे त्यांचा. यश बघा जरा गोरा दिसतोय तिच्यापेक्षा, बहिणीपेक्षा. यश कसा इथं असतो ना हो आमच्यापाशी, त्यामुळं गोरा आहे. त्याची बहीण कशी गावाला असती, सारखी फिरत असती इकडून तिकडं, तिकडून इकडं, शेतात जायचं, ह्याच्याकडं जायचं, आईबापाच्या मागं तिकडं आजीकडं जायचं, शाळेत जाती सायकलवर उन्हान तानात, त्यामुळं ती काळी काळी दिसते. आमच्यात आली ना आठ दिवस गावाला की गोरी पडती. चला मामी चारती आता केक. मामीचा लाडका भाचा आहे. माऊली बघा कसा मुठू मुठू खातोय केक. त्याला वाटतं त्याला चारत्यात, मला का चारणात.